नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, निर्यात बंदीने कांद्याचे तीन हजार एकशे एकसष्ट कोटीचे नुकसान, राज्यातील स्थिती. त्यानंतरची बातमी आहे, पीक नुकसानीसाठी आता जादा पीक विमा भरपाई. त्यानंतरची बातमी आहे, गाईच्या दूध खरेदी दराबाबत सरकारचे घुमजाव. त्यानंतरची बातमी आहे, जळीत ऊसाला प्रतिटन पन्नास रुपये कपात होणार. त्यानंतरची बातमी आहे, अमरावती बाजार समितीत सोयाबीन आवक वाढली. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात वादळी पाऊस, गारपिटीचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, पंतप्रधान मोदी यांची छप्पन इंचीची छाती नाही, ते फक्त मुखवटा आहेत, राहुल गांधी यांची टीका. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळाबाबत सवलतीची अंमलबजावणी करण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील तेवीस सावकारी परवाने रद्द. त्यानंतरची बातमी आहे, नगर जिल्ह्यात अडोतीस गावासह दोनशे दहा वाड्या वस्त्या तहानलेल्या. त्यानंतरची बातमी आहे, वाशिम जिल्ह्यातील तीन तालुक्यात शंभर टक्के सिंचन विहिरींना मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपले. त्यानंतरची बातमी आहे, पीक कर्जात व्याज वसुलीचा आग्रह नको. त्यानंतरची बातमी आहे, कारंजा तालुक्यात गारपीट. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांकडून वसुली, धनदांडग्यांचे मात्र कर्जमाफ. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.